तर तुम्ही इथे बघू शकता की बिर्याणी किती सुंदर झालेली आहे, म्हणजेच त्याचं लुक ओव्हरऑल किती छान दिसतंय. तर तुम्हाला अशी बिर्याणी करायची असेल तर तुम्ही व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. ही बिर्याणी झटपट होणारी आहे, तुम्हीही घरी ट्राय करू शकता.
हॅलो नमस्कार, मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि संडेसाठी माझी आवडती रेसिपी म्हणजेच आज मी चिकन बिर्याणी बनवत आहे आणि त्यासाठी लागणारं इथे मी घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते. इथे आहे 1 किलो चिकन आणि यामध्ये टाकलेलं आहे मी, तर इथे आहे 1 किलो चिकन आणि 1 किलो चिकनमध्ये मी टाकलेली आहे आलं लसूणची पेस्ट आणि हळद आणि मीठ टाकून मी हे छानपैकी असं शिजून घेते, जेणेकरून बिर्याणी लवकर व्हावं. आता हे मी शिजायला ठेवते, तोपर्यंत मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे आणि आता याला मला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी लागणारं टमाटर पण मी आता चिरून घेणार आहे आणि मग गरम मसाला पण मी घेणार आहे. हां बघ गरम मसाला पण मी यासाठी वाटून घेणार आहे आणि आता थोड्या वेळाने मी लगेच हे कांदा तळून घेते आणि कांदा तळून घेतल्याच्या नंतर टमाटर वगैरे चिरल्याच्या नंतर मी थोड्या वेळाने फोडणी देते.
तर तुम्ही बघू शकता की इथे मोठ्या कढईमध्ये मी असं भरपूर सारं तेल टाकलेलं आहे, जेणेकरून कांदा चांगला फ्राय झाला पाहिजे. त्यानंतर आता जे कांदा म्हणजे फ्राय होण्यासाठी चांगलं गरम तेल कडकडीत होऊ द्यायचं आणि त्यानंतर जेवढा काही कांदा आहे तो कांदा त्यामध्ये तळून घ्यायचा. आता मला कांदा 2 सेक्शनमध्ये तळून घ्यावा लागणार आहे, कारण मी इथे 1 किलो चिकन आणि 1.5 किलो तांदूळची बिर्याणी बनवत आहे. झालं असं की मला दोन्ही ताईला आमच्या म्हणजे नणंदला द्यायची होती, त्यासाठी मी म्हटलं की भरपूर प्रमाणातच बनवा आणि आज संडे होता, परत म्हणलं सायंकाळी किती भूक असणार आहे, त्यासाठी आमचं चाललं होतं की मग सकाळ आणि सायंकाळचं म्हणजे जवळपास ही मी 11 वाजता बिर्याणी करायला घेतलेलं आहे, कारण जेव्हा मला त्यांनी पिलूच्या पप्पांनी सामान वगैरे आणून दिल्याच्यानंतर मी तोपर्यंत घरातल्या सगळी कामं आवरून घेतली होती आणि त्यानंतर मग तयार होऊन मग मी इथे बिर्याणी बनवण्यासाठी घेतलं होतं. तर आता तुम्ही बघू शकता की कढईमध्ये किती असं भरपूर सारं तेल टाकलेलं आहे आणि उभा चिरून घेतलेला जवळपास 10 एक कांदे असतील ते मीडियम आकाराचे, तर एवढे कांदे मी तळून घेत आहे. अशा प्रकारची बिर्याणी केल्याच्यानंतर ती खूप चविष्ट लागते आणि खूप लवकरही होते आणि माझ्या हातातही पडलेली आहे, त्यामुळे मला तर खूपच सोपं जाते. तर आता इकडला गॅस थोडासा कमी होता आणि मला मोठ्या गॅसवर तळून घ्यायचं होतं, त्यामुळे आता या बाजूच्या पातेल्यामध्ये मी चिकन शिजवायला ठेवलेलं आहे. ते जे मी मंद आचेवर ठेवण्यासाठी म्हणजेच कमी आचेवर ठेवण्यासाठी छोट्या गॅसवरती पातेलं ट्रान्सफर केले आणि मोठ्या गॅसवरती ही कढई घेतली. आता तुम्हाला वाटत असेल की हा कांदा करपला आहे, पण नाही, हा कांदा असा थोडासा रंग काळा झाला आहे आणि असा जेव्हा कांदा आपण बिर्याणीमध्ये टाकतो ना तेव्हा एक गोड अशी चव आहे त्यामध्ये, गोड तिखट अशी चव त्यामध्ये येते, त्यामुळे घाबरण्याचं काहीही कारण नाही आहे. जरी असा कांदा झाला तर घाबरायचं नाही. हा कांदा माझा काही जळाला नाही आहे, करपलेला नाही आहे. मग आता एक सेक्शनमध्ये झाल्याच्यानंतर मी दुसऱ्या सेक्शनमध्ये परत अजून त्याच तेलामध्ये जो माझा कांदा उरलेला होता तो आता मी कट करून घेत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, एका प्लेटमध्ये मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी गरम मसाला काढून घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये आहे दालचिनी, शहाजिरं, 2 लवंग, 2 मिरे आणि आज माझ्याजवळ इलायची अवेलेबल नव्हती, तुम्ही इलायची पण टाकू शकता. त्यानंतर एका प्लेटमध्ये घेतलेला आहे हिरवी मिरची, टमाटर, अद्रक लसूणची पेस्ट, 2 तेजपान आणि वाटीभर दही आणि हे लवंग आणि मिरे पण आहेत. आता होतं असं की लवंग मिरे जरी आपण वाटून घेतलं तरी हरकत नाही, पण पिल्लूला तिखट लागेल म्हणून मी ते न वाटता घेतलेलं आहे. आता दुसऱ्या प्लेटमध्ये घेतलेले लाल मिरची, कोथिंबीर, पुदिना आणि जो काही मसाला मी तुम्हाला दाखवला होता गरम मसाला, तो बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी तेल टाकलं. आता अंदाजेच मी तेल टाकत आहे, कारण ते जे तेल टाकायचं जे माप आहे ना ते माझ्याने तुटलं आणि झालं असं की इतक्यात माझं बाहेर जाणं होतच नाही आहे आणि रस्ता प्रचंड खराब झालेला आहे, पाऊस पाणी वारं सायंकाळी सुटत आहे. म्हणजे जेव्हाही पिलूचे पप्पा घरी असतात, म्हणजे दुपारी ते कामात असतात आणि सायंकाळी जेव्हा ते घरी येतात त्यानंतर आमचं काही जाणं पॉसिबल होत नाही. त्यामुळे मग मी जे काही अंदाजानं तेल आहे त्या अंदाजाने तेल टाकलं. तर मला हा अंदाजा लागतो, कारण की या बिर्याणीची मला भरपूर अशी प्रॅक्टिस आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजाने यामध्ये तेल टाकायचं. आता बिर्याणी म्हटल्याच्यानंतर तेल थोडंसं जास्तच येते, पण जसं तुम्हाला चालेल तेल असं तुम्ही त्यावर टाकून घ्यायचं. आता तेल कडकडीत गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची मी पेस्ट टाकलेली आहे आणि ती पण अशी छान छान खमंग भाजून घ्यायची, म्हणजे लालसर होईपर्यंत. इथे बघा तुम्ही चिकन पण शिजून घेतलेलं आहे आणि चिकन असं छान मऊ असं शिजून घ्यायचं, त्या जेणेकरून जे आपण नंतर मग बिर्याणीमध्ये जे पीस टाकतो ना ते असं सॉफ्ट होते. त्यानंतर यामध्ये टाकलेले आहेत मी हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या मी मोडून टाकलेल्या आहेत. चिरून टाकल्याच्यानंतर थोडंसं तिखट असापणा लागतो आणि इथे पिल्लू पण खाणार होता, त्यामुळे हिरव्या मिरच्या मी मोडूनच टाकते. आता ह्या मिरच्या ज्या आहेत हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त तिखट असे पाहिजे असेल तर तिखट टाकू शकता, नाही पाहिजे असेल तिखट तर थोड्याशा कमी हिरव्या मिरच्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर आता मला जसं चव पाहिजे होती त्याप्रमाणे मी यामध्ये हिरव्या मिरच्या तोडून टाकलेल्या आहेत. आता ह्या हिरव्या मिरच्या थोड्याशा म्हणजे चवीलाही कमी तिखट होत्या, त्यामुळे मी थोडा जास्त टाकलेल्या आहेत. त्यानंतर आता जेव्हा हे हिरवी मिरची वगैरे असं छान फ्राय होते, आता खरं तर कसं आहे माहिती आहे का, मी खूप खमंग फोडणी देते. म्हणजे बरेच जण काय करतात की थोडंसं जरी तेल तापलं तर त्यामध्ये कांदा, अद्रक, लसूण वगैरे टाकतात, पण मला कडकडीतच तेल पाहिजे आणि मग मी कमी गॅस करते आणि त्यानंतर जे काही जिन्नस, जे काही साहित्य मला रेसिपीमध्ये टाकायचं आहे ते मी टाकते. त्यानंतर आता ह्या हिरव्या मिरच्या फ्राय होत आहेत, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर जे आहे ते फ्राय होत आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मी आता इथे आहे त्याला चांगलं परतून घेते. आता मला मोठ्या पातेल्यामध्ये बनवत होती, तुम्हाला जसं की सांगितलं की मी आता जवळपास ही 2.5 किलोची बिर्याणी होत आहे, म्हणजे 1 किलो चिकन आहे त्यामध्ये आणि 1.5 किलो तांदूळ आहे. खरं तर समप्रमाणामध्ये करायची असते, 1 किलो चिकन आणि 1 किलोच तांदूळ, पण मला वाटलं की कमी पडू नये म्हणून मग मी ऐन वेळेवर काय करणार ना, मग मी थोडेसे तांदूळ त्यामध्ये वाढवले.
आता जो काही कांदा आपण फ्राय करून घेतलेला आहे तो यामध्ये टाकला. आता हा मी पूर्ण नाही टाकला, अर्धा टाकला. त्यानंतर त्यामध्ये टाकलेले आहेत दोन तेजपान आणि जे काही 3 टमाटे घेतले होते मी, मीडियम आकाराचेच होते, ते असे मी त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि टमाटर टाकल्याच्यानंतर बिर्याणीमध्ये खूप छान चव लागते. त्यामुळे बरेच जण दही असल्यानंतर किंवा लिंबू असल्यानंतर टमाटर टाकत नाहीत, पण खरं सांगते तुम्ही टमाटर टाका. बरेच जण स्किप करतात दुसरे आंबट पदार्थ असल्याच्यानंतर, पण मी ते न करता त्यामध्ये 2-3 टमाटे टाकतेच. आणि त्यानंतर तर टाकलेलं आहे मीठ, जेणेकरून हे जे टमाटर टाकलेलं आहे ते मीठ टाकल्याच्यानंतर छान असे मॅश होतात. आता जेव्हाही आपण कुठलीही भाजी करत असतो त्यावेळी ही एक चांगली टीप आहे ही की टमाटर वगैरे आपण फ्राय केल्याच्यानंतर त्यावर मीठ टाकायचं आणि एक झाकण ठेवून द्यायचं जवळपास 2 ते 3 मिनटासाठी वाफ येण्यासाठी. जेव्हा ही वाफ क्रिएट होते त्यानंतर जे टमाटर आहे ना ते छान मॅश होतात, तुम्ही बघू शकता. नंतर आपण तेव्हा उलथीने त्याला जर असं थोडंसं मॅश केलं ना ते लगेच गाळ होतात आणि जी टेस्ट आहे ना ती छान उतरते. आता यामध्ये टाकलेलं आहे त्या मी मिरची आणि हळद आणि जो काही गरम मसाला आहे दालचिनी, शहा जिरं आणि इलायची यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता मी म्हणजे मला थोडंसं जास्त झालं असं वाटलं त्यामुळे मी बघत बघत टाकणार आहे. मी आता तेवढं जे मसाला आहे तो टाकलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि जो पुदिना आहे तो पुदिनाचे पानं आणि कोथिंबीरचे पाने मी चिरून यामध्ये टाकले. त्यानंतर एक वाटीभर दही यामध्ये मी टाकलेलं आहे. आता हे विकतचं दही आहे आणि जर आंबट असेल तर तुम्ही थोडंसं टाकलं तरीही सफिशियंट होऊन जाते. त्यानंतर आता हे छान परतून घ्यायचं आणि जेव्हाही आपण दही टाकतो त्यानंतर हे जे चिकनचे पीस आहेत ना ते खूप सॉफ्ट होतात, थोडासा आंबटपणा असल्याच्यानंतर, त्यामुळे दही मस्ट टाकणे गरजेचं आहे. त्यानंतर जे काही पीस आहेत ते मी पीस पहिल्यांदा यामध्ये टाकून घेते शिजलेले. आता ऑलरेडी हे शिजलेले आहेत त्यामुळे ही बिर्याणी बनायला जास्त वेळ लागत नाहीत. बऱ्याच वेळा असं होतं की आपण कच्च्या चिकन बिर्याणीचं पण करतो, मग त्याच्यासाठी ना अर्धा तास आधी किंवा 1 तास आधी ते मॅरिनेट करून ठेवावं लागतं. पण मॅरिनेट करायला जर वेळ नसेलच तर त्यावेळी तुम्ही ही बिर्याणी अगदी लवकर करू शकता. मॅरिनेट करण्याची याच्यासाठी आवश्यकता नाही आहे. फक्त मीठ, हळद आणि अद्रक लसूण कोथिंबीरमध्ये जे चिकन शिजलेलं आहे ते या फोडणीमध्ये टाकायचं आणि वरून मग आपण जो काही तांदूळ शिजवला आहे ते टाकायचं. त्यामुळे गडबडीमध्ये, घाईमध्ये झटपट जर तुम्हाला बिर्याणी खायची असेल तर तुम्ही ही बिर्याणी नक्की ट्राय करून बघा. याला मॅरिनेट करण्याची आवश्यकता नाही. आणि जे काही आता चिकनचं सूप होतं ते मी टाकलं. आता त्यानंतर तुम्ही बघितलं असेल की यामध्ये मी मिरची अजून थोडी वर टाकली, कारण की मला ते थोडंसं फिकं लागत होतं. आता जेव्हा ही ग्रेव्ही बनते ना त्यावेळी काय करायचं की ही ग्रेव्ही तिखट बनली पाहिजे. जसं की आता आपण फक्त भाजी चपातीसोबत खात असाल नंतर थोडंसं जास्त तिखट होते ना, अशा प्रकारची ही ग्रेव्ही बनली पाहिजे, जेणेकरून जेव्हा आपण यामध्ये शिजवलेला तांदूळ टाकतो ते मॅच झालं पाहिजे. आता झालं असं की पाण्याला अजूनही आधान आलं नव्हतं, यामध्ये मला तांदूळ शिजवण्यासाठी मी दुसरीकडे पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं, पण त्याला अजून आदान आलं नव्हतं. म्हणून मग मी काय केलं की जे काही आता चिकनचं वगैरे ग्रेव्ही झालेली आहे ती छोट्या गॅसवर ठेवली आणि जो आदान यायचं पातेलं आहे ते मी अलीकडच्या गॅसवर तर ठेवलेलं आहे. त्यानंतर झालं असं की मी 2-3 वेळा चेक करत होते, पण पाणी भरपूर टाकलं होतं मी, कारण 1.5 किलो तांदूळसाठी मला पाणी पाहिजे होतं. आणि जेव्हा आपण आता 1 ग्लास तांदूळला 2.5 ग्लास पाणी टाकतो, त्यानंतर भात असा समप्रमाणात होतो. मग मला यामध्ये पाणी निघालं पाहिजे त्या तांदळातून, असं पाणी टाकायचं होतं. आणि आपण जर प्रॉपर मोजून मापून टाकलं ना तर ते मग भात होण्याची किंवा मग भात चिकट होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे इथे मी आदानाला पाणी जरा जास्तच टाकलं. त्यानंतर आता आदानामध्ये मी मीठही टाकून घेतलं आणि जे काही धुतलेले तांदूळ आहेत ते धुतलेले तांदूळ यामध्ये टाकलेत. आता झालं असं की मला जे काही मी एक्स्ट्रा, मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की मी एक्स्ट्रा पाणी टाकलं होतं जेणेकरून तांदूळ एकमेकांना चिटकू नये म्हणून. मग मला जे वाटलं की आता हे पाणी बाहेर येईल म्हणून आणि जे काही एक्स्ट्रा पाणी होतं ते मग मी चरवीच्या साहाय्याने ते काढून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता की मग जेवढं पाणी मला सफिशियंट लागलं असं, कारण की मग होते असं की आपण पहिल्यांदा टाकतो आणि मग पाणी कमी पडल्याच्या नंतर परत त्यामध्ये पाणी उकळी करून टाकतो, मग त्याने भाताचं जे गणित आहे ते चुकून जातं. त्यासाठी पहिल्यांदाच थोडंसं जास्त पाणी टाकायचं आणि जे एक्स्ट्रा वाटत असेल ते आपण काढून टाकायचं. मग आता त्यामध्ये मी मीठ टाकून हा भात इकडे शिजवतो. आता जो होतं असं की यामध्येही तुम्ही दालचिनी, कर्णफूल वगैरे टाकू शकता, पण मला आवश्यकता वाटली नाही, कारण मी गरम मसाला ग्रेव्हीमध्ये जास्त टाकलेला आहे. त्यामुळे मी भातामध्ये फक्त इथे मीठ टाकूनच शिजायला ठेवलेलं आहे. आता भाताला छान उकळी येत आहे, भात इकडे शिजतच आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की जेव्हाही हा भात म्हणजे शिजला आहे त्यानंतर हा भात फक्त 80% शिजला पाहिजे, म्हणजे जेव्हा आपण नकानं त्याला तोडतो त्यावेळी तो मधातून तुटला पाहिजे असं. त्यानंतर एका चाळणीमध्ये जी काही पुरणाची चाळणी किंवा कुठलीही चाळणी तुमच्याकडे अवेलेबल असेल तर त्या चाळणीमधून हे जे तांदूळ आहेत त्यातलं पाणी काढून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता की मंद आचेवर मी एका साईडला कसं हे ग्रेव्ही ठेवली होती. त्यानंतर मी पहिल्यांदा काढून घेतलेला भाताचा थर लावायचा, त्यामध्ये मला तांदूळ जास्त वाटले त्या म्हणून मग ही टेस्ट लागणार नाही म्हणून त्यामध्ये मी कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा टाकला आणि वर अजून जो काही उरलेला तांदूळ होता तो टाकला आणि त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिन्याची परत पाने त्यावर टाकली. आणि जो काही तळलेला कांदा मी पहिल्यांदा सांगितलं की कांदा अर्धा फोडणीत टाकायचा आणि अर्धा याच्यासाठी ठेवायचा. आता यामध्ये टाकण्यासाठी बिर्याणीचा कलर आणला होता, तो पण मी साईडला एकाच ठिकाणी ठेवला आहे आणि जे काही ते तळलेलं तेल असते ते वरून तुम्ही टाकायचं.
तर तुम्ही आता रेसिपी बघितलीच आहे आणि आता मी त्याला थोडा वेळ म्हणजे दम देण्यासाठी ठेवलेला आहे.
कारण
एक 15 मिनटं मी दम देते, 5 मिनटं मी थोडासा मोठा गॅस केलेला आहे आणि त्यानंतर मंद आचेवर एक 10 मिनटं ठेवणार आहे आणि मग बिर्याणी तयार.
जेव्हाही मी यावर झाकण ठेवलं होतं त्यावर एक खलबत्ता त्यावर ठेवला होता, जेणेकरून भाताची वाफ निघली नाही पाहिजे आणि त्या वाफेमध्येच हे जे तांदूळ 80% शिजलेले आहेत ते छानपैकी शिजले पाहिजे. तर तुम्ही बघू शकता की पहिल्यांदा मी थोडासाच कलर टाकला होता यामध्ये आणि जे काही उरलेलं कडवलेलं तेल होतं ते 2-1 चमचा असेल त्यावर मी टाकलं होतं, जेणेकरून भात छान शिजत आला पाहिजे. तर तुम्हीही असं करू शकता, जास्त तांदूळ असेल तर थोडंसं कडलेलं तेल त्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर मी बिर्याणीला मस्तपैकी इथे बघा व्यवस्थित मिक्स करून घेत आहे, जेणेकरून ही जी टेस्ट आहे चिकन बिर्याणीची, जी काही ग्रेव्हीची टेस्ट आहे ती सगळीकडे लागली पाहिजे. त्यानंतर मी असं मस्तपैकी याला परतून घेते, छानपैकी मिक्स करून इथे आम्ही सर्व केलेलं आहे जेवणासाठी.
हां, खा ना बिर्याणी. कशी झाली?
लक्ष्मी रे पाहिजे त्याच्यावर.
कशी झाली बिर्याणी?
भारी.
भारी. तर आता मस्तपैकी आम्ही जेवायला बसलेलो आहोत. मस्तपैकी मिक्स केलेली आहे बिर्याणी.
मला दाखव जरा. थांब हा.
पसारा करा
थांब थोडंसं.
एक्स्ट्रा. हां, दिसलं दिसलं.
चिंगम.
मी आहे.
जाऊ दे, मला चॉकलेट पाहिजे होती तेव्हाची एक चिंगम आहे, दुसरी चिंगम आहे. आधी चला का? भारीचं काहीतरी रिॲक्शन दे ना.
भारी झाली, मस्त.
डन कर. छान झालं असं तर काय करणार?
डन. खूप मस्त झाली बिर्याणी. आता मी बिर्याणी एन्जॉय करते.
तर आता मस्तपैकी बिर्याणी खाऊन झाल्याच्यानंतर मी मस्तपैकी इथे बाहेर पायऱ्यावर जाऊन बसले आणि बाजूच्या ताई पण आमच्यासोबत आल्या होत्या. त्यामुळे आता पिल्लू इथे सायकल खेळत होता, त्यामुळे मग आता मला त्याला खेळू घालणं पण गरजेचं होतं, कारण आज संडे होता आणि त्यानं त्रास देणारच होता. घरामध्ये TV पण खूप वेळ झाली बघून झाली होती. माझा जोपर्यंत स्वयंपाक होणार होता त्याने TV बघितली. आता जिद करत होता की मम्मी मला सायकल खेळायची आहे, तर खाली कुत्रे वगैरे जास्त आहेत, त्यामुळे त्याला खेळवण्यासाठी मी इथे बसलेली आहे. झालं असं की आता बिर्याणी वगैरे सगळं करण्यामध्ये मला उशीर झाला. मग मी कपडे बाजूला ठेवले होते, कारण की पिल्लू आणि पिल्लूचे पप्पा मला काही सोडून जेवणार नव्हते. त्यामुळे मग स्वयंपाकालाच उशीर झाल्यामुळे मग मी म्हटलं की कपडे जेवण वगैरे करून धुते आणि त्यानंतर मग मी पिल्लूला खाली खेळून वगैरे आणल्याच्यानंतर इथे कपडे धुवायला घेतलेले आहेत. आणि कपडे जास्त काही नव्हते, फक्त म्हणजे पिल्लूचे शाळेचे वगैरे आणि रेग्युलरचेच कपडे होते. त्यामुळे मी सगळं झाल्याच्यानंतर आता पिल्लूचे पप्पा बाहेर गेले होते, मग मी पिल्लूला आता थोडंसं त्याला त्याचा होमवर्क करायला दिला आणि मी जे आहे ते कपडे धुवून टाकत आहे. तर साईडला भरपूर अशी जागा आहे, त्यामुळे मला कपडे धुवायला तिथं मोकळं आहे, म्हणून मग मी इथे कपडे वगैरे धुवून टाकलेले आहेत. आता संडे म्हटल्यानंतर पूर्ण दिवस कामातच जातो. असं वाटते आपल्याला की चला उद्या संडे आहे, उद्या संडे आहे, पण असं काही नाही. जेव्हा संडे येतो त्या दिवशी पूर्ण दिवस कामामध्ये जातो. आणि मग काय करणार की परत आता उद्या सोमवार म्हणल्याच्या नंतर लेकरांना त्यांचे पण युनिफॉर्म वगैरे धुवून पाहिजे असतात. आणि त्यानंतर मी आज माझी एक बेडशीट मी ऑनलाईन जी मागवली होती ती बेडशीट पण आली होती आणि ती बेडशीट पण मला आता वॉश करून यूज करायची होती. आणि बेडशीट एवढी छान आहे, कुठलाही कलर तिचा गेलेला नाही आहे. मग ती पण जी आहे मी पाण्यातून काढून घेतले, सगळं कपडे वगैरे पिळून घेतले आणि मग आज मला ती बेडशीट यूज करायची होती. आणि बघा तुम्ही, असा प्रकारचा माझा दिवस गेला. संडे म्हणत म्हणत पूर्ण दिवस कामामध्ये गेला. आणि त्यानंतर आता मला केस माझे खूप व्हाईट झाले होते, ग्रे झाले होते, त्यासाठी मला आहे ते मेहंदी भिजवायची होती. त्यानंतर 4, 4:15 वाजता मी इथे मेहंदी भिजवायला घेतली. सगळी कामं आटपून घेतल्याच्यानंतर आता हे जे थोडेसे मेथीदाणे आहेत ते मेथीदाणे म्हणजे जवळपास 2 चम्मच मेथीदाणे मी इथे एक ग्लास पाण्यामध्ये उकळून घेत आहे. मी कंपल्सरी जेव्हाही मेहंदी लावते त्यावेळी मेथीदाणे असे उकळून त्याचं पाणी जे आहे ते मेहंदीमध्ये टाकते. तर आता जवळपास इथं चांगलं पाणी उकळी आल्याच्यानंतर मी इथे चाळणीनं चाळून घेते. आता त्याची वाफ इथे मात्र कॅमेऱ्यावर उडली. त्यानंतर तुम्ही बघू शकता की कॅमेरा कसा झालेला आहे. आता झालं असं की माझ्याजवळ अजून तरी ट्रायपॉड नाही आहे, जो मोठा ट्रायपॉड आहे तोच आहे, त्यावर मी सगळं करत आहे. आता मला ट्रायपॉड पण एक मागवायचा आहे. त्यानंतर इथे 4 ते 5 नुपूर मेहंदीच्या पॅकेट मी घेतलेल्या आहेत. जवळपास हे एक महिना झाला घरामध्ये आणून ठेवले, पण ते माझ्याने शक्यच होत नाही की भिजवणं आणि लावणं. भिजवणं तर ठीक आहे चालते, पण मेहंदी लावून बसणं ते खूप किचकट वाटते. पण काय करणार आता ग्रे हेअर झाल्याच्यानंतर. आणि मग एका पातेल्यामध्ये थोडीशी मी पत्तीही उकळायला ठेवली, चहापत्ती. आता मी काही काम करणार आणि त्यामध्ये पिल्लू येणार नाही असं शक्य आहे का? तर झालं असं की जेव्हा आता इथे मी मोठी लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये जे आहे 4 ते 5 पॅकेट नुपूर मेहंदीच्या मी यामध्ये भिजवायला टाकलेली आहे. आणि अशी मेहंदी भिजवल्याच्यानंतर केसांना खूप छान कलर येतो, एक ते छान टेक्स्चर येतं आणि केस स्मूथ पण होतात त्यामुळे. आणि इतक्यात माझे केस गळती खूप होत आहे, त्यामुळे हे कंपल्सरीच आहे आता मला केसांना काळजी घेणे. त्यानंतर मी हे जे पॅकेट आहे ते जवळपास म्हणजे 10 मिनिटाचं काम आहे, तर पण त्याच्यासाठी आम्हाला अर्धा तास घालावंच लागणार आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये लेकरं असल्याच्यानंतर त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव तर असेलच. मी त्याला म्हणत होते की थांब मी पॅकेट वगैरे फोडते आणि मेहंदी भिजवते, पण तो ऐकायला तयारच नव्हता. नाही मम्मी मलाच करायचं आहे म्हणत होता. आणि आज संडे होता तर त्याचंच घरामध्ये चालणार होतं. आणि हे काही जे काही 4-5 पॅकेट आहे ते मी यामध्ये त्याला फोडून टाकायला सांगितली आणि तो मला अजिबातच हात लावू देत नव्हता. आणि मग काय, मग मी त्याला सांगितलं की ठीक आहे बाबा तूच कर. मग आता एका मोठ्या कढईमध्ये मेहंदी पॅकेट सगळं टाकलं. तोपर्यंत इकडे जे आहे मी चहापत्ती उकळायला ठेवली होती, ती चहापत्ती पण आता चांगली उकळली होती. आणि मग त्याला पण मी असं छान चाळून घेते, जेणेकरून केसांना ब्राऊन रंगही येतो, मऊ केस पण होतात त्याने चहापत्तीच्या पाण्याने. आणि त्यामुळे इथे मी चहापत्तीचं पाणी पण इथे उकळून घेतलं होतं. आणि दोन्ही ग्लासमध्ये, एका ग्लासमध्ये मेथीदाण्याचं पाणी तर दुसऱ्या ग्लासमध्ये चहापत्ती. आता हे सगळं मला एकाच हाताने न्यावं लागत आहे. आणि त्यामध्ये माझ्याच कुंडीमध्ये मी लावलेला ॲलोवेरा आहे, तो ॲलोवेरा मी इथे तोडून घ्यायला आले, जेणेकरून केस तुटणार नाहीत. त्यासाठी एक दोन वातावरण तुम्ही बघू शकता, अजून तरी पाऊस वगैरे काही नाही आहे, कोवळं असं ऊन होतं आणि हवा पण सुटली होती. त्यानंतर मग आता हे जे 2 ॲलोवेराचे पान आहेत ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि त्याला जे आहे की एका आपण खोबरं खिसणी असते ना त्याने मी खिसून घेतले. आता यामध्ये मी 1 चम्मच आवळा पावडर आणि 1 चम्मच शिकाकाई पावडर ही यावेळी ॲड केलेली आहे, कारण की केस खूप गळत आहे, त्यामुळे म्हटलं की चला आवळा पावडर वगैरे ट्राय करा. मग मी आवळा पावडर आणि शिकाकाई पावडर आणि जे काही 2 पानाचं ॲलोवेरा जेल होतं ते किसणीनं किसून मी घेतलेलं आहे. ॲक्च्युली मी मिक्स करत होते, त्याला म्हटलं तू मोबाईल धर, पण तो ऐकायला तयारच नव्हता. मग म्हटलं ठीक आहे.
चालते. मग फायनली त्यानं कसं तरी ऐकलं आणि साईडला ते कढईच्या कानाला धरलं आणि मग मिक्स करायला घेतले. त्याला सांगितलं की मोबाईल धर, पण बदमाश ऐकणार कुठं होता. नाही म्हणला सगळं आता तूच कर, कारण कंटाळाला होता तो. मग मी म्हटलं ठीक आहे. आणि आता हे जे पाणी आहे ते थोडं थोडं टाकून त्यामध्ये मी चांगलं मिक्स करून घेते. आता जेव्हाही हे आपण मेहंदी भिजवतो तेव्हा पाणी थोडं थोडं टाकून घ्यायचं, कारण की मग अंदाजा लागत नाही आणि एकदाच पाणी जास्त झालं की मग ते पातळ होते.
याच्यावर माशा बसतात.
आणि आता ही काही ज्या ज्या काही गाठी बनतात यामध्ये आपण पेस्ट करत असताना त्या गाठी पण राहू द्यायच्या नाही.
याच्यावर माशा बसतात.
असं छान थोडंसं ताकद लावून ते मस्तपैकी असं मॅश करून घ्यायचं आणि ज्या काही गाठी आहेत त्या अशा स्पूननं फोडून घ्यायचं.
हलू नको कॅमेरा अजिबात.
जर हवं असेल तर तुम्ही याला एक वेळा मिक्सरलाही फिरवू शकता, पण मला याची आवश्यकता वाटली नाही, कारण मी याला असं चमच्याने व्यवस्थित स्प्रेड करत होते.
तू जरा माझ्याशी बोल ना.
आणि बघा की आता मेहंदीचं कसं थिकनेस झालेलं
हलायला कॅमेरा.
बॅटरी लावू का?
आहे. जशी म्हणजे जास्त पातळ होऊ द्यायची नाही, कारण जेव्हा आपण केस मेहंदीला लावतो त्यानंतर आपल्या बॉडी टेम्परेचरनं जी मेहंदी आहे ते विरघळती, म्हणजे पातळ होते. त्यामुळे थोडंसं हे प्रमाण आहे ते घट्टच ठेवायचं, जेणेकरून मग दुसऱ्या दिवशी परत आता हे जेव्हा आपण रात्रभरासाठी ठेवतो किंवा 8 तासासाठी ठेवतो त्यानंतर जे त्यातलं पाणी आहे ते सोकून घेतं मेहंदी.
झूम झूम आउट केलं.
त्यामुळे पाणी टाकत टाकतच टाकायचं आणि त्याचं टेक्स्चर असं झालं पाहिजे असं बघायचं.
थोडं वाकडं तिकडं कर ना. घ्या ना, असं वाकडं तिकडे कर.
आणि मग ही मेहंदी जवळपास आता मी रात्रभर भिजवून ठेवणार होते. जवळपास आता हे मला सगळं एक प्रोसिजर करायला 1 तास लागला.
तर असा होता माझा आजचा दिवस. ॲक्च्युली मी आज जेवणामध्ये चिकन बिर्याणी बनवली होती. तर ती रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर माझे केस बघू शकता तुम्ही की खूप ग्रे झालेले आहेत आणि त्यासाठी मी मेहंदी कशी भिजवते त्याचा व्हिडिओही मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर झालं असं की गेली 2 आठवडे मी व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. त्याचं कारण असं आहे की मला हाय बीपीचा त्रास होतो आहे, त्यामुळे मध्यंतर म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं आहे की स्किप होत आहेत आणि माझे व्हिडिओ रेग्युलर न येता अधूनमधून येत आहेत. तर तुम्ही बघू शकता की माझ्या चेहऱ्यावर प्रचंड सूज आली होती आणि गेली 8 दिवस झाला माझा सारखा दवाखाना चालू होता आणि टॅबलेट वगैरे घेऊन झाल्याच्यानंतर आता थोडं 2 दिवसामध्ये बरं वाटत आहे. सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक असे 2 प्रकारचे बीपी असतात. तर माझा 150 आणि 100 असा बीपी होता. त्यामुळे प्रचंड थकवा येणे, पायावर सूज येणे, चिडचिड होणे असं मला होत होतं. त्यामुळे व्हिडिओ शूट करणं आणि हा व्हिडिओ अपलोड करणं माझ्याने झालं नाही आहे. तर आणि जस्ट सुरू केलेलं आत्ता सुरू केलेलं असल्यामुळे चॅनल मग मला ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज होणं आणि त्यातही माझी तब्येत बिघडणं, तर त्यामुळे व्हिडिओमध्ये इरेग्युलरिटी येत आहे. तर मी नक्की प्रयत्न करेल की व्हिडिओ रेग्युलरच आले पाहिजेत.
आणि डॉक्टरांनी मेन रिझन सांगितलेलं आहे की माझं वेट गेन पण झालेलं आहे आणि थोडासा स्ट्रेस पण होता. तुम्हाला माहिती आहे की मागे मी माहेरी गेले होते काही एक्झाम देण्यासाठी. त्यानंतर तिथे माझी लाईफस्टाईल खूप चेंज झाली. म्हणजे माझं जे सकाळी उठणं असते किंवा मग खाण्यापिण्यामध्ये चेंज झाले, थोडंसं ऑइली खाण्यात आलं, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या माझ्या तब्येतीसोबत. आणि त्यानंतर आता मी बरंच चहा वगैरे बंद केलेला आहे, ऑलमोस्ट चहा वगैरे बंद केलेला आहे आणि आता चहा घेणार नाही. आणि त्यानंतर वॉकिंग वगैरे करायचं सांगितलेलं आहे डॉक्टरनी. मी मध्यंतरी म्हणजे गेल्या वर्षी पण माझं असंच खूप वेट गेन झालं होतं आणि हाय BP पण झाली होती. त्यामुळे मग मी त्यावेळी केलं होतं, पण मग नंतर जेव्हाही ते रेग्युलर आलं मग विसरून गेले परत. तर आता तसं न करता थोडंसं डाएट पण व्यवस्थित घेणार आहे, जेणेकरून हा हाय बीपीचा त्रास माझा लवकर कंट्रोलमध्ये आला पाहिजे. सोबतच टॅबलेट तर आहेतच आणि त्यानंतर चहा पण ऑलमोस्ट बंद केलेला आहे. आणि आता बघूया की अजून एक्सरसाइज वगैरे आता मी थोड्या दिवसात सुरूच करणार आहे. आता ते कधी सुरू होते माहिती नाही, म्हणजे या 2-4 दिवसामध्ये मी लगेचच एक्सरसाइज वगैरे पण सुरू करणार आहे, जेणेकरून माझं वेट नियंत्रित राहिलं पाहिजे आणि मला कुठल्याही प्रकारचा त्रास न होता, थकवा न येता, मग BP पण कंट्रोल असली की मग रेग्युलरिटी चालू राहील. आत्ताच मी चॅनल सुरू केलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. तर मला म्हणजे माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.